नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा ही साजरी केली जात असते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा या दिवशी करत असतात. तर आता याबाबत आपण जाणून घेऊया या वर्षीची वटपौर्णिमा ही कोणत्या दिवशी येणार आहे, सोबतच तिथी, मुहूर्त आणि महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. तो दिवस होता म्हणजे ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा दिवस. यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जात असतो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असतात आणि यासोबतच निर्जल व्रत हे ठेवत असतात. या दिवशी व्रताला खूप असे महत्त्व आहे. यावर्षी वटपौर्णिमा ही तर यावर्षी 10 जून 2025 या रोजी सकाळी 11:35 पौर्णिमा तिथीला प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी 11 जून बुधवार या दिवशी 1:13 संपन्न होणार आहे. या दिवशी वटसावित्रीच्या पूजेसाठी शुभमुहूर्त हा सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 आहे. तर बऱ्यापैकी महिला ह्या सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून झाल्यानंतर आपण आपली देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी व्रतसुद्धा करत असतो. बऱ्याच महिलांना उपवास करणे शक्य होत नसते, तर अशा वेळेस आपण उपवासाचे पदार्थ, साबुदाणा जसे की भगर अशा प्रकारचे उपवासाचे पदार्थ आपण या दिवशी खाऊ शकतो. घरातील देवपूजा आटपून झाल्यानंतर आपण वटपूजेची तयारीसुद्धा करायची आहे. दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व सांगितले गेलेले आहे. यासोबतच वडपूजेसाठी आपण धूप, दीप, अगरबत्ती, चार फुले, पाच फळे, मुख्यतः आंबे, सोबतच पांढरा धागा आणि सुपारी, पाने इत्यादी आपण साहित्य देवपूजेसाठी काढून घ्यायचे आहे. सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीसाठी या दिवशी व्रत करत असतात. हे व्रत अनेक जणी निर्जलसुद्धा करत असतात. हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून ते पूजा होईपर्यंत काहीही खात नाही आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतरच व्रत सोडतात किंवा पाणी पिऊन किंवा फलहार करून आपलं व्रत सोडत असतात. त्यापैकी महिला ह्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर सुद्धा व्रत सोडत असतात.
यासोबतच आपल्याकडे किंवा आपल्या घरामध्ये ज्या प्रकारे उपवास करत असतील किंवा उपवास सोडत असतील आणि पूजा करत असतील त्याचप्रकारे आपल्याला पूजा करून आपला उपवास सोडायचा आहे. आपल्या घरात, आपल्या कुटुंबात ज्या प्रकारची रीत असेल, परंपरा असेल त्यानुसारच आपण या दिवशी व्रत करून त्याचप्रमाणे पूजासुद्धा करायची आहे. व्रतपौर्णिमेचा उपवास हा बऱ्यापैकी ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. आमच्याकडे वटपौर्णिमेची पूजा करेपर्यंत कुठल्याही प्रकारचा पदार्थ आम्ही खात नाही. चहा किंवा पाणी हे आपण पूजेच्या आधी पिऊच शकतो, पण फलहार किंवा उपवासाचे इतर पदार्थ हे आपण पूजेच्या नंतरच खायचे आहेत. पण वडाची पूजा होण्याआधी आपण कुठल्याही प्रकारचे उपवासाचे फळं पण वडाची पूजा होण्याआधी आपण कुठल्याही प्रकारचे उपवासाचे पदार्थ हे खायचे नाहीत. एखादं फळ किंवा चहा, कॉफी यासारखे फळं किंवा पेय हे घेऊ शकतो. त्यामुळे आपण पूजा होईपर्यंत काहीच खायचं नसतं. ज्यावेळेस आपण वटपौर्णिमेची पूजा करून घरी येतो त्यानंतरच आपण जो काही पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला असतो तो आपल्याला घरी आल्यानंतर जेवण करून आपला उपवास सोडला जात असतो. पण आजकाल बऱ्याच जणींना तब्येतीमुळं हा उपवास करणं किंवा इतर कुठलाही उपवास करणं हे शक्य होत नाही. त्यामुळे बरेच जण साबुदाणा किंवा भगर अशा प्रकारचे किंवा चिप्स या प्रकारचे पदार्थ खाऊन आपला उपवास हा सोडत असतात. तर आपल्याला जसं झेपेल त्या प्रकारे हा उपवास या दिवशी करायचा आहे. त्यासोबतच बघा, वटसावित्रीची पूजा करणाऱ्या महिलांनी, त्यासोबतच उपवास करणाऱ्या महिलांनी आपल्या कपड्यांमध्ये, आपण जे कपडे परिधान करतो त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काळा किंवा पांढरा हा रंग वापरू नये. सोबतच या रंगाच्या बांगड्या किंवा बिंदी ह्यासुद्धा आपण या दिवशी वापरू नये. सोबतच आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचे नकारात्मक विचार येणार नाहीत याची आपण या दिवशी काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच जसे आपण बघितले, आपल्याला वटपौर्णिमेची पूजा झाल्याशिवाय काहीसुद्धा खायचे नाही आणि तसेच या दिवशी आपल्याला तामसिक गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावे हे आपण आता बघणार आहोत. वटपौर्णिमेचे व्रत हे अखंड सौभाग्यासाठी आहे. म्हणूनच या दिवशी व्रत करणाऱ्या महिलांनी आवर्जून लाल, पिवळा आणि हिरवा रंग वापरावा. हे रंग वापरणे अतिशय शुभ मानले जाते. जसे की लाल किंवा हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, लाल बिंदी अशा प्रकारचे आपण या दिवशी वस्त्र किंवा बांगड्या हे परिधान करायचे आहे. सोबतच जसे की आपल्याला माहितीच आहे, पूजा झाल्यानंतर आपण वडाच्या झाडाला 7 वेळा हा कच्चा धागा यासोबतच पूजा झाल्यानंतर आपण वडाच्या झाडाला हा पांढरा धागा गुंडाळत असतो. हा धागा आपण 7 वेळा गुंडाळत असतो. त्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला आपली पूजा झाल्यानंतर आपण जेव्हा कच्चा धागा हा 7 वेळा वडाच्या झाडाला गुंडाळून घेतो, त्यानंतर आपल्याला धाग्याला गाठ मारायची नाही आहे, तो धागा तसाच दुसऱ्या धाग्यामध्ये अडकून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला वटसावित्रीची ओटीसुद्धा भरायची आहे. प्रकारची आपली पूजा झाल्यानंतर आपण त्याच ठिकाणी बऱ्याच महिला असतात, तर महिलांसोबत बसून त्यांच्याकडून वाचून किंवा आपण वटसावित्रीची कथा वाचन करायची आहे आणि यानंतरच आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. त्यासोबतच ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला माहितीच आहे की आपण 5 महिलांची ओटीसुद्धा भरायची असते, तर ही ओटी आपण आपली पूजा झाल्यानंतर भरून घ्यायची आहे. तसे आपल्याला माहितीच आहे, आपण ओटी भरत असताना समोरच्या महिलेच्या ओटीमध्ये थोडे गहू आणि आंबा हे देत असतो. त्यानंतर त्या महिलासुद्धा आपल्याला गव्हानी आणि आंब्यानी आपली ओटी भरत असतात. तर अशा प्रकारची ओटी ही भरल्या जात असते. आपल्याकडे जर दुसरी कुठली पद्धत असेल तर त्या पद्धतीनुसार पण आपण ही पूजा किंवा ही ओटी भरू शकतो. तर अशा प्रकारची पूजा झाल्यानंतर आपण आपल्या घरी यायचे आहे आणि आपण जो काही पुरणाचा वरणाचा स्वयंपाक केलेला आहे तो खाऊन आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. आणि त्यानंतर बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे, पतीचे औक्षण केले जाते. जर तुमच्याकडे सुद्धा ही पद्धत असेल तर आपण हे करायचे आहे. तर आता आपण वटसावित्रीची कथा ही थोडक्यात जाणून घेऊया. फार वर्षापूर्वी भद्रदेश नावाच्या राज्यात अश्वपथ नावाचा राजा आणि त्याची मालवती हे राहत होते. त्यांना एक सुंदर आणि तेजस्वी अशी कन्या होती, जिचे नाव सावित्री असे होते. सावित्री लहानपणापासूनच खूप बुद्धिवान, धर्मप्रिय आणि सुंदर होती. जेव्हा सावित्री विवाहयोग्य वयाची झाली त्यावेळेस राजाने तिला स्वतःसाठी वर निवडण्याची मुभा दिली. तेव्हा सावित्रीने सत्यवान नावाच्या एका राजकुमाराला आपला वर म्हणून निवड केली. सत्यवान हा एक वनवासी राजा द्युमत्सेनचा मुलगा होता, जो काही कारणामुळे आपले राज्य गमावून कुटुंब जंगलात राहत होता. एक गोष्ट होती जी सर्वांना चिंतित करत होती. ती म्हणजे एका भविष्यवाणीनुसार सत्यवानाचा मृत्यू हा एका वर्षाच्या आतच होणार होता. पण सावित्री मात्र ठाम राहिली आणि सत्यवानाशीच तिने विवाह केला. सावित्रीचं लग्न झाल्यानंतर ती आपल्या पतीसह आणि सासू सासऱ्यांसह जंगलात राहायला लागली. सगळ्यांची मनापासून सेवा करत होती. ज्या दिवशी सत्यवानाचा मृत्यू होणार होता त्या दिवशी सावित्रीने उपवास केला आणि वटवृक्षाखाली बसून पूजा केली. सत्यवान जेव्हा लाकूड आणायला जंगलात गेला त्यावेळेस सावित्रीही त्याच्यासोबत जंगलामध्ये गेली. काही वेळानंतर सत्यवानाच्या डोक्यात खूप वेदना होऊ लागल्या आणि तो सावित्रीच्या मांडीवर विसावला. तेव्हाच यमराज, मृत्यूचे देव हे तिचे प्राण घेण्यासाठी आले. त्यावेळेस सावित्रीने त्यांना विनंती केली, त्यांनी सत्यवानाचे प्राण परत द्यावे अशी त्यांच्याकडे विनंती केली. सावित्रीची तिच्या पतीप्रती असलेली निष्ठा आणि भक्ती पाहून यमराजांनी सावित्रीला अनेक आशीर्वाद दिले. शेवटी सावित्रीने तिच्या पतीचे जीवन परत मागितले. त्यानंतर यमराजांनी सत्यवानाला जीवदान दिले. वटसावित्री व्रत हे स्त्री शक्ती, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक आहे. हे व्रत केवळ धार्मिक परंपरा नाही, तर स्त्रीच्या आत्मविश्वासाचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे. तर अशा प्रकारचे वटसावित्री व्रताचे या प्रकारचे महात्म्य आहे.